नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार पंचवीस, शेतकऱ्यांना हेक्टरी किती मदत मिळणार, शासनाच्या नव्या निकषानुसार दर जाहीर. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमधील अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीसाठी शासनाचे नवीन दर लागू. शेतकऱ्यांना आता दोन हेक्टरच्या मर्यादेतच मदत मिळणार. जाणून घ्या पीक, पशुधन आणि घर नुकसानीचे सविस्तर दर. बघा तर मंडळी, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमधील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे सुरू. नुकसान भरपाईसाठी तीस मे दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय लागू. शेती पिकांसाठी हेक्टरी मदतीचे नवीन दर. जमीन खरडून केल्यास किंवा गाळ साचल्यास किती मदत? पशुधन हानी आणि घरपडीसाठी आर्थिक सहाय्याचे निकष. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या नव्या धोरणानुसार होणार मदत वाटप. बघा तर मंडळी, राज्यात ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे शेती पिकांचे आणि फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या नुकसानीचे पंचनामे प्रशासनाकडून सुरू असून ते तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. पंचनामे होत असताना नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मनात सर्वात मोठा प्रश्न आहे की सरकाराकडून नेमकी किती आणि कोणत्या दराने मदत मिळणार आहे. या संदर्भात शासनाने नवीन धोरण निश्चित केले असून त्यानुसारच मदतीचे वाटप केले जाणार आहेत. बघा तर मंडळी, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमधील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे सुरू. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. ऑगस्ट दोन हजार पंचवीस महिन्यात राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस आणि पूरस्थिती निर्माण झाली. यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला. शेती पिकांपासून ते फळबागांपर्यंत, घरापासून ते पशुधनापर्यंत मोठे नुकसान झाले. सध्या या नुकसानीचे पंचनामे करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र यानंतर मिळणारी मदत ही राज्य शासनाच्या नवीन धोरणानुसार दिली जाणार आहे, ज्यामुळे मदतीच्या रकमेत आणि निकषामध्ये महत्त्वाचे बदल झाले आहेत. बघा तर मंडळी, नुकसान भरपाईसाठी तीस मे दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय लागू. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. राज्य शासनाने तीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित केला आहे.
या जी आरनुसार खरीप हंगाम दोन हजार पंचवीसपासून नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीसाठी राज्य आपत्ती प्रतिसाद निधी आणि राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत निश्चित केलेले नवीन दर लागू करण्यात आले आहेत. यापूर्वीचे सर्व जुने जी आर आणि वाढीव मदतीचे निर्णय अधिक्रमित करण्यात आले आहेत. त्यामुळे आता सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या जी आरमधील निकषानुसारच नुकसान भरपाई दिली जाणार आहे. यातील सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे मदतीची मर्यादा आता त्यामुळे आता सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या जी आरमधील निकषानुसारच नुकसान भरपाई दिली जाईल. यातील सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे मदतीची मर्यादा आता प्रति शेतकरी तीन हेक्टरवरून दोन हेक्टरवर आणण्यात आली आहे. बघा तर मंडळी, शेती पिकांसाठी हेक्टरी मदतीचे नवीन दर या संदर्भात आपण सविस्तर बघूया. नवीन निकषानुसार तेहतीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त नुकसान झालेल्या शेती पिकांना खालीलप्रमाणे मदत दिली जाईल. हेक्टरच्या मर्यादेत कोरडवाहू शेती रुपये आठ हजार पाचशे प्रति हेक्टर, किमान मदत रुपये दहा हजारपेक्षा कमी नसावी. बागायत शेती सतरा हजार प्रति हेक्टर, किमान मदत दोन हजारपेक्षा कमी नसावी. बहुवार्षिक पिके फळबाग बावीस हजार पाचशे प्रति हेक्टर, किमान मदत रुपये पंचवीस हजारपेक्षा कमी नसावी. बघा तर मंडळी, जमीन खरडून केल्यास किंवा गाळ साचल्यास किती मदत? अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी खरवडून गेल्या आहेत किंवा त्यावर तीन इंचापेक्षा जास्त गाळाचा वाळूचा थर साचला आहे. अशा नुकसानीसाठी खालीलप्रमाणे मदत निश्चित करण्यात आली आहे. शेतातील गाळ काढण्यासाठी अठरा हजार प्रति हेक्टर. दरड कोसळून नदीपात्र बनलेले जमीन वाहून गेल्यास फक्त अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी रुपये सत्तेचाळीस हजार प्रति हेक्टर. पशुधन हानी आणि घरपडीसाठी आर्थिक सहाय्याचे निकष या संदर्भात आपण सविस्तर बघूया. नैसर्गिक आपत्तीत पशुधन दगावल्यास किंवा घराचे नुकसान झाल्यास खालीलप्रमाणे मदत दिली जाईल. पशुधन हानी दुधाळ जनावरे गाय म्हैस सदोतीस हजार पाचशे प्रति जनावर, ओढकाम करणारे जनावर बैल उंट घोडा बत्तीस हजार प्रति जनावर, मेंढी बकरी डुक्कर रुपये चार हजार प्रति जनावर, वासरू गाढव शिंगरू वीस हजार प्रति जनावर, कुक्कुटपालन शंभर रुपये प्रति कोंबडी प्रति कुटुंब रुपये दहा हजाराच्या मर्यादेत. घर पडझड नुकसान या संदर्भात आपण सविस्तर बघूया. पूर्णतः नष्ट झालेल्या पक्के घर एक लाख वीस हजार सखल भाग आणि रुपये एक लाख तीस हजार डोंगराळ भागासाठी. अंशतः नुकसान किमान पंधरा टक्के पक्के घर रुपये सहा हजार पाचशे, कच्चे घर रुपये चार हजार.
झोपडीचे नुकसान रुपये आठ हजार प्रति झोपडी. याशिवाय आपत्तीमध्ये व्यक्तीचा मृत्यू झाल्यास कुटुंबाला चार लाख रुपयांची मदत आणि अपंगत्व आल्यास तीव्रतेनुसार चौऱ्याहत्तर हजार ते दोन पॉईंट पन्नास लाख रुपयांपर्यंत मदत देण्याचे निकष आहे. थोडक्यात, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमधील नुकसानीची भरपाई आता जुन्या पद्धतीने नाही, तर शासनाने निश्चित केलेल्या नव्या आणि मर्यादित निकषानुसारच मिळणार आहे. हे शेतकऱ्यांनी लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातमींच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.